आतापर्यंत अनेक उत्तम सिनेमे दिग्दर्शक आणि निर्माते महेश कोठारे यांनी प्रेक्षकांना दिले. झपाटलेला हा सिनेमा तर प्रेक्षकांना खूप आवडला, तर त्याच्या दुसऱ्या भागाला म्हणजे zapatlela 2 याला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर तुम्हाला माहीत आहे का, या सिनेमात अभिनय बेर्डे मुख्य भूमिका साकारणार होता? याचा खुलासा स्वतः महेश कोठारे यांनी डॅमिट आणि बरंच काही या त्यांच्या आत्मचरित्र्यात केला आहे. त्यांनी म्हटलं की zapatlela 2 या चित्रपटासाठी काम करायला सुरुवात केली होती तेव्हा मला असं वाटलं की लक्ष्याच्या जागी आपण त्याचा मुलगा अभिनय बेर्डे याला घ्यावं. विचार मनात येताच मी लगेचच प्रियाला भेटलो. तिच्याकडून कळालं की अभिनय पुण्यात 10वीच्या वर्गात शिकत होता. अभिनयचं ते वय लक्षात घेऊन झपाटलेल्याचं कथानकात पुनर्बांधणी मी करणार होतो, म्हणूनच मी त्याला लगेचच भेटायला पुण्यात गेलो. परंतु त्याची 10वीची परीक्षा तोंडावर असल्यामुळे त्याला अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं होतं. त्यामुळे माझी इच्छा असूनही तेव्हा अभिनयचं नाव बाजूला ठेवावं लागलं. आदिनाथ बरोबरचा हा माझा तिसरा चित्रपट होता, तर सोनाली कुलकर्णी बरोबर काम करण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. दिलीप प्रभावळकर, मकरंद अनासपुरे, मधु कांबिये, विजय चव्हाण असे नावाजलेले कलाकार असल्यामुळे अभिनयाच्या आघाडीवर हा चित्रपट कमी पडला नाही. तर zapatlela 2 या चित्रपटालाही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. 4.5 कोटीचं बजेट असलेल्या या आमच्या या चित्रपटाने तब्बल 12 कोटीचा व्यवसाय केला होता. अशा प्रकारे चित्रपट माध्यमात अनेक वर्षांनी माझ्या या चित्रपटाला यश मिळालं, असा खुलासा महेश कोठारे यांनी केला आहे. तर लवकरच zapatlela 3 हा चित्रपट सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर zapatlela 3 हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.